तर म्हणतायत की आमचा निर्णय होत नाहीये की आमच्यापैकी कोणाचं वाहन सर्वात चांगलं आहे. तेव्हा महादेवही थक्क झाले असतील आणि म्हणाले असतील, याचा निकाल कोण लावेल? ते म्हणाले, एक काम करा, जा आणि संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घाला. ज्याचं वाहन सगळ्यात चांगलं असेल तो सर्वात आधी परत येईल. गणपती बाप्पा पण त्यात होते. त्यांच्याकडे उंदीर होता. ते म्हणाले, हे तर वडिलांनी माझ्याच विरोधात केले का? काय, कोणी मोठ्या हत्तीवर बसलाय, कोणी वेगानं उडणाऱ्या पक्षावर आहे, मी तर यांच्या खेचगणतीतही येणार नाही. तर सगळे निघून गेले. जेव्हा सगळे निघून गेले तेव्हा गणपती बाप्पा विचार करू लागले. सगळे परत आले तर पाहतात गणपती बाप्पा आधीच तिथं बसले आहेत. त्यांनी विचारलं, तुम्ही इथं काय करताय? गणपती बाप्पा म्हणाले, झालं माझं. महादेवांनी विचारलं, कसं झालं तुझं? ते म्हणाले, आपणच तर पूर्ण ब्रह्मांड आहात. तुमची प्रदक्षिणा केली म्हणजे सगळ्या जगाची केली. आणि मग महादेवांनी निर्णय दिला, हाच सर्वोत्कृष्ट आहे. तुम्ही स्थूल पातळीवर धावला आणि याने सूक्ष्म गोष्ट पकडली, आणि जो सूक्ष्म पकडेल तो स्थूल गोष्टींवर नेहमीच जिंकेल. गणेश पूजन हे ह्याच गोष्टीचं प्रतीक आहे. बाबा बुल्लेशाह होते. त्यांच्या घराच्या आसपास ते सगळे हज यात्रेला जात असतील. म्हणतायत, मी मक्केला का जावं? मी नाही जाणार. हे जे आहेत ना तेच माझे मुर्शिद आहेत, हेच माझं मंदिर आहे. तर हाच आशय आहे की शरीरात जर अहंकार असेल तर तोच नरक आहे. ही कायाचं नरक आहे. याच शरीरात याच देहात नरक आहे. आणि या कायेतून अहंकार निघून गेला, मग ती कायाच मंदिर होऊन जाते. एक पुराण कथा आहे. तर महादेव बसले होते, तर ते सगळे त्यांच्याजवळ आले. देवता लोक आले. त्यांचं आपापसात चालूच असतं. जेव्हा दानव सापडत नाहीत तेव्हा हे एकमेकांशीच भांडतात. खरं तर राक्षस नेहमी त्यांना त्यांची जागा दाखवून देतात. चंडमुंड, महिषासूर. आणि जेव्हा देवी वगैरे येऊन राक्षसांना हरवून जाते तेव्हा देवांना थोडा दिलासा मिळतो. तर मग हे देव आपापसात चालू होतात. तर हे सगळेच्या सगळे आपापली वाहनं घेऊन आलेत. आता कुठल्या गोष्टीवरून बिनसले वाहन? तर म्हणतायत की आमचा निर्णय होत नाहीये की आमच्यापैकी कोणाचं वाहन सर्वात चांगलं आहे. लहान मुलांसारखं, माझी सायकल चांगली का त्याची? तेव्हा महादेवही थक्क झाले असतील आणि म्हणाले असतील, याचा निकाल कोण लावेल? ते म्हणाले, एक काम करा, जा आणि संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा घाला. ज्याचं वाहन सगळ्यात चांगलं असेल तो सर्वात आधी परत येईल. सगळे म्हटले ठीक आहे. आणि मग ते निघून गेले. त्यात आपले गणपती बाप्पा पण आले होते. त्यांच्याकडे आहे उंदीर. म्हणतायत, हे तर वडिलांनी माझ्याच विरोधात.
ही अशा प्रकारची स्पर्धा ठेवली आहे असं दिसतंय. इथं तर कुणी हत्तीवर बसलाय, कुणी वेगानं उडणाऱ्या पक्षावर आहे, कुणी कशावर तर कुणी कशावर आहे. सगळ्याकडं आपापली जबरदस्त वाहनं आहेत. माझ्याकडं आहे उंदीर. माझं काय, मी तर यांच्या साध्या गणतीतही येणार नाही. तर मग सगळे निघून गेले आणि सगळे गेल्यावर आपले बाप्पा विचार करत बसले. आणि बघा, विनायकाला बुद्धीचा स्वामी म्हटलं जातं. म्हणतात ना की म्हणूनच सगळ्यात आधी त्यांची पूजा होते. काहीही करायचं असेल तरी आधी बोध असायला हवा ना. कृष्णाने जे सांगितलं ना तेच आहे. कर्मयोग कुठून यायला हवा? आत्मज्ञानातून. म्हणजे कर्माच्या आधी काय असायला हवं? ज्ञान. कारण कर्माच्या आधी ज्ञान असणं आवश्यक आहे. जसं की अध्याय 3च्या आधी अध्याय 2 येतो, तसंच कोणाच्याही पूजेआधी गणेशाची पूजा केली जाते. हे त्याचं प्रतीक आहे. काहीही करण्यापूर्वी बोध असणं गरजेचं आहे ना. बोधाविना काहीही केलं तर तो वेडेपणाच होईल. सगळ्यात आधी गणपती बाप्पा. तर सगळे आपापली वाहनं घेऊन निघून गेले. तेव्हा म्हणाले, दाखवतो आता. त्यांनी महादेवांचीच परिक्रमा केली आणि तिथेच मस्त बसून लाडू खायला लागले. थोड्याच वेळात सगळे देवता आपापली परिक्रमा करून दमून थकून धापा टाकत परत आले आणि बघतायत की गणपती बाप्पा तर इथं आधीच येऊन बसलेले आहेत. विचारतायत, तू इथं काय करतोयस? माझं तर झालं. मग महादेवांनी विचारलं, कसं काय? तर म्हणतात, तुम्हीच तर आहात, तुमची परिक्रमा केली ना. संपूर्ण ब्रह्मांड तर तुम्हीच आहात, तुमची केली म्हणजे सगळ्या ब्रह्मांडाची केली. आणि मग महादेवांनी निर्णय दिला, म्हणाले हाच आहे सर्वश्रेष्ठ, हाच आहे. बाकी तुम्ही सगळे तुमची तुमची वाहनं तुमच्यापाशी तशीच ठेवा, कारण सगळ्यात अग्रणी देव तर गणपती बाप्पाच असणार आहेत. कारण तुम्ही स्थूल गोष्टीमागं पळालात आणि यानं सूक्ष्म गोष्ट पकडली आणि ज्याला सूक्ष्म अर्थ समजला तो नेहमी स्थूल गोष्टींवर मात करेल. हा नियम आहे. समजतंय का? एक तर हे आहे की ज्याला सूक्ष्म कळालं तो स्थूल गोष्टींवर मात करेल. दुसरी गोष्ट अशी की महादेवांची कायाच मंदिर आहे आणि मंदिरात सगळं काही आहे, पूर्ण ब्रह्मांड आहे या घट भीतर. तर उगाच असं नाही म्हणत की या पिंडात म्हणजे देहात आहे, पण कुणाच्या देहात? जो देह अहंकार मुक्त आहे, ज्याचा देह अहंकार मुक्त झालाय त्याचा देह सफळ संपूर्ण झाला. सगळं काही तोच आहे. मग.
कबीर साहेब गातात ना, संत पुरुष की आरसी. ते म्हणतात की जर तुम्हाला अलख म्हणजे जे अदृश्य आणि निराकार आहे त्याला पाहायचं असेल तर लखा जो चाहे अलख हे आज गाऊन घ्या. ते म्हणतात जर अलख म्हणजे जे ब्रह्मतत्व आहे त्यालाही तुम्हाला पाहायचं असेल तर जो संत पुरुष आहे त्याच्या देहातच त्याला पहा. जर निर्गुणाचा आस्वाद घ्यायचा असेल तर संतांच्या देहात तो मिळेल, अन्यथा तुम्ही निर्गुणाला शोधायला कुठे जाल? निर्गुण कुठेही नाहीये. ते जे परमसत्य आहे ते तुम्हाला डोळ्यांनी कुठेही दिसणार नाही, पण जे संत आहेत त्यांच्या देहात तुम्हाला त्या निर्गुणाचा थोडासा संकेत मिळून जाईल की यालाच निर्गुणता म्हणतात, हीच ती निर्गुणता आहे. हिंदूंमध्ये म्हणूनच मूर्तीपूजा प्रचलित झाली. सगळ्यांना माहिती आहे की मूर्ती एका स्थूल पदार्थापासून बनलेली आहे हे सर्वांना माहीत आहे, पण त्यामागे एक विज्ञान आहे. ते विज्ञान असे आहे की निर्गुण कुठून समजेल, ते डोळ्यांना दिसणार नाही. आपण जाणतोय की सत्य निर्गुण आहे, निराकार आहे आणि आपण ते स्वीकारत देखील आहोत. पण या डोळ्यांना आणि शरीराला काहीतरी उपाय पाहिजे ना. तर म्हणतात की जो कोणी असा झाला आहे की ज्यानं आपला स्वतःचा अहंकार जास्तीत जास्त मिटवला आहे, त्याच्याच देहाचे वारंवार स्मरण करा मूर्तीच्या माध्यमातून, आणि त्याच्या देहातूनच तुम्हाला निर्गुणाची थोडीशी झलक मिळू शकेल. मूर्ती पूर्ण नसते, अगदी बरोबर आहे. मूर्ती अंतिम गोष्ट नाही, अगदी बरोबर आहे, पण मूर्ती उपयोगी नक्कीच असते. कोणी असं म्हणत नाहीये की मूर्तीपूजेशिवाय दुसरा काही मार्गच असू शकत नाही, नक्कीच असू शकतो, पण मूर्तीपूजा सुद्धा यशस्वी झाली आहे. हेच कारण आहे जसं की शरीर अतिशय घाण होऊ शकतं. काही दिवसांपूर्वी आम्ही दुर्गा सप्तशतीवर चर्चा करत होतो. त्यात एका दैत्याचं नाव येतं. रौन चेक करा एकदा. तर त्या राक्षसाचं असं होतं की त्यानं आयुष्यभर इतकी हाणामारी केली होती, इतकी मारामारी केली होती, त्यामुळे त्याचे जे केस होते, शरीरावरचे जे केस असतात तेच मोठे होऊन तीक्ष्ण आणि धारदार तलवारीसारखे झाले होते. तुमचा अहंकार जसा असतो ना, तशीच ती गोष्ट तुमच्या शरीरात दिसू लागते.
अंधश्रद्धेच्या वगैरे भानगडीत पडू नका. फक्त एक इशारा म्हणून समजून घ्या. म्हणूनच जर अहंकार शरीराला दूषित करू शकतो, तर अहंकार नसल्यामुळं ही काया म्हणजे हे शरीर पवित्रही होऊ लागतं. आणि जे लोक सौंदर्याच्या बाबतीत खूपच आग्रही आहेत, त्यांनी आधी चामडी चमकवणं बंद करा. त्यांनी आपल्या मनाची स्वच्छता करावी. जे आतमध्ये स्वच्छता करतात त्यांची कायासुद्धा खूप सुंदर होऊन जाते. आपण जेव्हा देवींबद्दल बोलतो तेव्हा आपण पुन्हा पुन्हा खूप सुंदर, खूप सुंदर असं म्हणत नाही का? काल अंबिका देवीचा उल्लेख कसा आला होता जेव्हा आपण सप्तशतीवर चर्चा करत होतो? अंबिका देवीचा उल्लेख कसा आला होता की जगामध्ये यांच्यापेक्षा सुंदर कोणीच नाही. ते सौंदर्य कुठून येत आहे? ते शरीराचं सौंदर्य नाहीये. मग ते कोणत्या ठिकाणचं सौंदर्य आहे? समजतंय का? तर ही प्रकृती आहे. अहंकाराला जर वाटलं तर तो तिला मुक्त सोडू देत, जे की खरं तर त्यानं ते केलं पाहिजे. अहंकाराला वाटलं तर तो तिला पूर्णपणे मलिन करू शकतो, उद्ध्वस्त करू शकतो, जसं बहुतेक लोक करतात. आणि अहंकाराला जर खरंच वाटत असेल तर तो स्वतः मुक्त होऊ शकतो. आणि स्वतः मुक्त झाला तर मग तिला एक प्रकारचं तेज येतं, झळाळी येते. तर इंद्रियांना त्यांच्या परिस्थितीवर सोडून द्या. त्यांच्यासाठी यापेक्षा चांगलं अजून काहीही असू शकत नाही की तुम्ही त्यांच्याशी कोणतीही छेडछाड करू नका. तुमच्याकडे करायला तुमचंच काम खूप आहे. तुमचं काय काम आहे? स्वतःला जाणून घ्या आणि त्या जाणीवेत स्वतःला विसर्जित करा. स्वतःला ओळखा आणि स्वतःचा निरोप घ्या. आणि जेव्हा तुम्ही स्वतःलाच विसर्जित करता तेव्हा हे संपूर्ण शरीर, जे स्वतःमध्येच एक मोठं इंद्रिय आहे, ते तेजाने उजळून निघतं, झळाळतं आणि कांतिमय होतं. पण या उद्देशाने स्वतःला विसर्जित करू नका. अशानं तुम्ही करू शकणार नाही. परत म्हणाल, मला तर इथंच राहायचंय. पण कशासाठी राहायचं? शरीर उजळलं असेल ना? शरीर उजळून गेलं असेल तर मला ते बघायचं पण आहे ना, आणि बघता बघता त्याला भोगायचं पण आहे. तर तुम्ही निष्काम होऊन स्वतःला विसर्जित करा आणि स्वतःला जाणल्याशिवाय तुम्ही स्वतःपासून मुक्त होऊ शकणार नाही. आणि जर स्वतःला सोडण्याची नियत नसली तरी एकदा का तुम्ही स्वतःला ओळखलं की मग विसर्जन आपोआपच होतं. तुम्ही स्वतःला निरोप द्या. तुम्ही जेव्हा नसता तेव्हा तुम्ही खूप सुंदर होऊन जाता.
अगदी गलिच्छ माणूस सुद्धा जेव्हा झोपलेला असतो ना, तेव्हा तो जरा कमी गलिच्छ वाटतो. पाहिलंय कधी? एक छोटीशी गुपित गोष्ट सांगतो. माझी एक फार पूर्वीपासूनची अशी गोष्ट आहे की मला झोपेत असलेल्या लोकांना बघायला आवडतं, त्यांच्या झोपेत अडथळा न आणता. कारण त्यांच्या पूर्ण दिवसभरातला कदाचित तोच एकमात्र क्षण असा असतो जिथं ते जरा कमी कुरूप असतात. आणि त्यांच्या कॉन्शियसनेसची जी काही कुरूपता असते ती डॉर्मंट झालेली असते. असं समजा की झोपलेली असते आणि त्यामुळे त्यांच्या चेहऱ्यावर एक प्रकारची निरागसता दिसून येते. आता खरं तर द्वेष करायचा म्हटलं तरी नाही करू शकत कोणाचा, पण राग मात्र नक्की येतो. ज्यांचा मला रागही येतो. आता मी तर रात्रभर जागाच असतो, त्यामुळे अनेकदा रात्री जाऊन त्यांच्या खोलीत डोकावून पाहतो. आणि तोच एक क्षण असतो जेव्हा मला त्यांचा झोपेच्या अवस्थेतला चेहरा बघायचा असतो. ठीक असेच राहा. पण आता तो जागा होईल आणि जाग येताच त्याच्या चेहऱ्यावर पुन्हा कुटिलता येईल, पुन्हा कुरूपता येईल. कित्येक वेळा तर मी इथेच बोधस्थलमध्ये एक एक करून सगळ्यांचे व्हिडिओ टाकले आहेत रात्री. हा झोपलेला आहे आणि बघा हे चालू आहे, ते चालू आहे, तो पाठीमागं बसलेला, त्याला माहितीय. जेव्हा मी वरून खाली येत असतो तर हे झोपलेले असतात. चांगलं वाटतं, लहान मुलांसारखं सगळेजण झोपलेत, मी जागा असतो, छान वाटतं. आणि मी जेव्हा खाली येऊन बघतो तेव्हा त्यानं माझाच व्हिडिओ मोबाईलवर लावलेला आहे. व्हिडिओ मस्त चालू आहे आणि हा घोरत पडलाय. आणि मग मी त्या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ बनवेन. मी म्हणतो की त्यात तुमचंही भलं आणि माझंही भलं आहे. दिवसा कोणत्याही वेळी माझ्यासमोर आलात तर फक्त ओरडा खाल. तर मी याच वेळी येऊन तुम्हाला बघून जातो, ठीक आहे का? तर ठीक आहे, चला पुढे पाहूया. तुम्ही झोपलात म्हणजे तुमचा अहंकार झोपी गेला काही प्रमाणात. झोपलाय, मेला नाहीये. तुम्ही उठला तर तो परत उठून थोडा आळस वगैरे देऊन आपला नालायकपणा सुरू करेल.
तुम्हाला जर कोणावर खूप राग आला असेल तर त्याला झोपलेला असताना पहा, राग थोडा कमी होईल. आणि जर खरंच आतमध्ये जो त्याबद्दल द्वेष आहे तो कमी करायचा असेल तर त्याचा लहानपणीचा एखादा फोटो बघा. कधी जर आतमध्ये खूपच हिंसा उफाळून येत असेल, कुणाला मारण्याचे, बडवण्याचे किंवा हत्या करण्याचे विचार येत असतील तर त्याचा लहानपणीचा एखादा फोटो बघा. तुम्ही म्हणाल, याला मारायचे, मारू शकाल का? कोणाप्रती अजून कुठल्या तरी प्रकारे हिंसेचा विचार येत असेल. एवढंच नाही, जर कुणाच्या शरीराचा भोग घ्यायचा खूप विचार येत असेल तर त्याचा किंवा तिचा लहानपणीचा एखादा फोटो बघा, तो विचार निघून जाईल. आणि जर तसं झालं नाही तर मग तुम्ही खरंच खूप धोकादायक आहात. धोकादायक माणूस बनून बसलात. खरं तर कोणीच तसं नसतं. बाकी तर आपली चॉईस आहे, जे बनायचे ते बना. समजताय का काही? जेव्हा तुम्ही इंद्रियांशी एकरूप होऊन जाता, इंद्रियांवर आरूढ होता. सांख्य योगानुसार पाहिलं तर जेव्हा पुरुष जबरदस्तीने प्रकृतीशी संबंध प्रस्थापित करतो, तुम्ही पुरुष आहात आणि इंद्रिय प्रकृती. जेव्हा पुरुष इंद्रियांसोबत किंवा प्रकृतीबरोबर बलपूर्वक संबंध प्रस्थापित करतो तेव्हा दोन्ही बाजू विकृत होतात. इंद्रिय आपली नैसर्गिक सहज गती गमावून बसतात, जसं की नद्या खराब होऊन जातात. पुरुष तुम्ही आहात आणि नदी काय आहे? प्रकृती. तुम्ही नदीसोबत पण जबरदस्ती कराल तर नदीसुद्धा खराब होईल आणि तुम्हाला पण दुःख भेटेल. हा जो मिलाप आहे तो दोघांसाठीही चांगला नाहीये. तिला तिच्या जागेवर राहू द्या, तुम्ही तुमच्या जागी राहा, यातच दोघांचं भलं आहे. तुम्ही मुक्त व्हाल तर ती सुंदर होईल. तुम्ही जर मुक्त झालात तर तिथलं सौंदर्य आणखी उजळून येईल. पुरुषाची श्रेष्ठता मुक्तीत आहे आणि प्रकृतीची श्रेष्ठता सौंदर्यात आहे. आणि जर एकमेकांमध्ये एक प्रकारची शिस्त ठेवली गेली असेल तर दोघांनाही आपापली श्रेष्ठता प्राप्त होते. तुम्ही तुमच्या जागी राहा, आम्हाला आमच्या जागी राहू द्या. माझ्यात आणि तुझ्यात कोणताही द्वेष नाही. आपल्यामध्ये एक सन्मानाचं आणि प्रेमाचं नातं आहे. आणि आमचं प्रेम हेच आहे की तुम्ही तुमचं काम बघा आणि आम्ही आमचं काम बघू.
आणि हे लक्षात ठेवा की हे प्रेम प्रकृतीकडून येणार नाही, कारण तिकडे चेतना नाही. ते प्रेम तुमच्याकडून येईल. त्यामुळे जे काही करायचं आहे ते तुम्हालाच करायचं आहे. ती बिचारी काय करणार? तिला काहीच करायचं नाही, तुम्हालाच करायचं आहे. समजतंय? तुम्ही मुक्त व्हा, म्हणजे मग तुमचं सगळं काही सुंदर होऊन जाईल. तुम्ही मुक्त असाल तर तुमचे डोळे सुंदर, तुमचं शरीर सुंदर, तुमचं कर्म सुंदर, तुमचे शब्द सुंदर, तुमचं आयुष्य सुंदर. तुम्ही जर मुक्त असाल तर तुमचं जे काही आहे ते सगळं सुंदर होऊन जाईल. आणि जर तुम्ही मुक्त नसाल तर तुमचं जे काही आहे ते सगळं खूपच विकृत आणि कुरूप बनून राहील. तुम्ही मुक्त व्हा, तुमचं घरही सुंदर होऊन जाईल. तुम्ही मुक्त व्हा, तुमचा ग्रहसुद्धा सुंदर होऊन जाईल. ग्रहही आणि गृहही. गृह म्हणजे घर, ग्रह म्हणजे प्लॅनेट, दोन्ही सुंदर होतील. आपलं ना घर सुंदर आहे ना ग्रह सुंदर आहे, कारण आपण अहंकार आहोत. तर मग आपल्याला जर गृह सुधारायचा असेल तर त्यासाठी काय करावं लागेल? कोर्टात खटला करून होणार नाही, त्याने ते सुधारणार नाही. जे गृहवासी आहेत, जे घरातले लोक आहेत, त्यांना थोडी श्रीमद भगवद्गीता द्यावी लागेल. त्यांच्यामध्ये थोडं आत्मज्ञान जागृत करावं लागेल, तर घर सुधारेल. आणि जर ग्रह सुधारायचा असेल, कारण ग्रह बर्बाद होतोय एकदम. जे थोडेफार शिकले सवरलेले लोक आहेत, पृथ्वीबद्दल जागरूक आहेत, त्यांना माहीत आहे की या क्षणी पृथ्वीवर काय होत आहे. ग्रह सुधारायचा असेल तर काय करावं लागेल? ग्रहवासियांना थोडं आत्मज्ञान द्यावं लागेल. जसं जसं आत्मज्ञान वाढत जाईल तसं तसं पृथ्वी आपलं सौंदर्य परत मिळवत जाईल. आणि आत्मज्ञानाशिवाय तुम्ही कितीही आणि कसलेही प्रयत्न जरी केले, हे तुमचे जे काही फोरम आहेत, शिखर परिषद आहेत, कॉन्क्लेव्ज आहेत, हे सगळं तर तुम्ही करतच राहता ना, याचा काही उपयोग नाहीये.
संत पुरुष की आरसी संतों की ही दे, संत पुरुष की आरसी संतों की ही दे. लखा जो चाहे अलख को, उन्हीं में लख ले है कबीरा, उन्हीं में लख ले. संत पुरुष की आरसी संतों की ही दे, संत पुरुष की आरसी संतों की ही दे. लखा जो चाहे अलख को, उन्हीं में लख ले है कबीरा, उन्हीं में लख ले.
बोध जर नसेल ना, तर वाणीमधील सौंदर्यसुद्धा निघून जातं. वाणीमध्ये सौंदर्य कुठून येतं? बोधातूनच येतं. वाणीमधले सौंदर्य गळ्यातून येत नाही. ते कुठून येतं? बोधातूनच येतं. आता असेल एखाद्याचा गळा खूप सरावलेला आणि सुमधुर, तरी काही फरक पडला का? हीच गोष्ट आहे. तुम्ही जेव्हा मुक्त होता ना, तेव्हाच तुमचं सगळं जे काही आहे ते सुंदर होऊन जातं. फक्त तेव्हाच.